स्टोरी बोधी सादर करत आहे the pizza box. नमस्कार मित्र हो, मी आहे pizza box. तुम्ही सांगू शकता माझा आकार कोणता आहे? अरे वा, तुम्ही बरोबर ओळखलत. मी वर्गाकार आहे. अजून काही वर्गाकार वस्तूंचा विचार करूया. अचानक pizza box हलायला लागतो. अरे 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 अरे, हे माझ्या आत काय चळवळतंय? तुम्ही ओळखू शकता? pizza box उघडतो. हो, अगदी बरोबर ओळखलं. हा pizza आहे. श्रीमान pizza, तुम्ही आमच्या मित्रांना सांगा बघू की तुमचा आकार कोणता आहे? मी आयताकार आहे. मित्रांनो, श्रीमान pizza बरोबर बोलतायत. विचार करा. नाही, श्रीमान pizza गोलाकार आहे. नाही मिस नाईफ, कृपया माझे तुकडे करू नका. मला चांदोबासारखं गोलच राहायचंय. कृपया मला कापू नका. Please please please. पण मिस नाईफ त्याचं नाही ऐकत आणि त्याचे तुकडे करते. pizza रडायला लागतो. नाही नाही, मला कापू नका. नाही, मला नका कापू. पण मिस नाईफ pizza ला तुकड्यामध्ये कापते. मित्रांनो, आता सांगा बघू, श्रीमान pizza चा आकार कुठला आहे? मित्रांनो, का pizza चा तुकडा माझ्यासारखा चौकोनी आहे किंवा श्रीमान pizza सारखा गोल गोल? pizza चा तुकडा रागवतो. नाही, मी त्रिकोणी आहे. pizza च्या तुकड्या, कृपया रागवू नकोस. तर मित्रांनो, आज आपण 3 आकारांबद्दल शिकलो. काय तुम्हाला सगळे लक्षात आहेत? मी आहे चौकोनी, मी आहे गोलाकार आणि मी आहे त्रिकोणी. अच्छा मित्र हो, पुन्हा भेटूया पुढच्या गोष्टीसोबत.